ह्या ज्या तीन गोष्टी स्पष्ट दिसत आहेत की याबाबत सरकारनं हे शासन पशुसंवर्धन विभाग वेगळा नाही किंवा रोजगार हमी विभाग वेगळा नाही. तुम्ही तुमची प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर दोन दिवसानंतर जी आर आलेला आहे, त्यावेळेस ह्या सर स्वयंस्पष्ट सूचनेसहित गाळा आणायचा तर कुठून आणायचा, तीन लाख रुपये या प किती वर्षात खर्चायचे, त्यात किती मनुष्य दिवस आहेत, त्यात कुशल किती, अकुशल किती, आत्ता पेरणीच्या आधी शेतकऱ्यांना काय मिळणार का, किंवा विहिरीचे जे पैसे होते तीस हजार रुपये, शेतकऱ्यांना अपेक्षा होती की तीस हजार रुपये थेट ज्यांच्या विहिरीचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना थेट परत त्यांच्या खात्यावर द्यावे, पण परत त्याला रोजगार हमीचं रोजगार हमीकडे पाठवलं, जनावरांच्या बाबतीत पशुधनाच्या बाबतीत तसंच केलं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बऱ्याच अस्पष्ट आणि आम्ही निर्गमित करू ते ते विभाग करतील, हे कधी करणार हा प्रश्न आहे. आणि एकतीस हजार कोटीचं पॅकेज मोठं आहे, प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या हातात म्हणजे वेगळं काही फक्त साडेसहा हजार कोटी दिलेत,
साडे हजार
म्हणजे साडेसहा हजार कोटी जे दिलेले आहेत हे फक्त वेग वेगळे म्हणजे जास्त पैसे दिलेले आहेत एन डी आर एफच्या निकषापेक्षा. एकतीस हजार कोटी हा आकडा फुगवलेला आकडा आहे.
एक येत आहे जे लातूरचे मंत्री आहेत त्यांनी शेतकऱ्याबाबतीत जे वक्तव्य केले की शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय लागली आणि आम्ही निवडणुकीत निवडून येण्यासाठी आश्वासन देत असतो.
स सवय लागली नाही, नाद लागला आहे म्हणजे माझ मी जे ऐकले ते नाद लागला आहे म्हणून.
नाद लागलाय, नाद नाद लागलाय,
तर मला म्हणजे त्यातून एक गोष्ट लक्षात आली की महायुतीच्या मंत्र्यामध्ये शेतकऱ्यांविषयी काय भावना आहे ही त्यांच्या ओटातली भावना पोटात म्हणजे पोटातली भावना ओटावर आली. आणि हे जे आश्वासन कर्जमाफीचं होतं हे निवडणुकीपुरतं आश्वासन होतं, हे आज त्यांच्या वक्तव्यावरनं महायुतीतल्या नेत्यांची जी भावना आहे ही आज त्यांच्या वक्तव्यावरनं स्पष्ट झाली.
धरा की धरा की तुम्ही धरा की
त्यामुळे शेतकऱ्यांना यांना फक्त शेतकऱ्यांचं मतदान घ्यायचं होतं म्हणून कर्जमाफीचं खोटं आश्वासन दिलं होतं, हे आज त्यांच्याच मंत्र्यानं वे म्हणजे वगाच्या क भरात बोलण्याच्या वगात मान्य केलेलं आहे.
बोलण्याजोगं
त्यामुळे त्यांच्या मनातली भावना त्यांच्या जे पोटात होतं ते त्यांच्या ओटावर आलेलं आहे. आणि ही भावना हे म्हणजे शेतकऱ्यांविषयी असंवेदनशील वक्तव्य करण्याचं किंवा सर्वसामान्यांविषयी असंवेदनशील वक्तव्य करण्याच्या ह्या महायुती सरकारमध्ये स्पर्धाच लागलेली आहे. या स्पर्धेत अजून एक मंत्री सहभागी झाले आणि खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे, शेतकरी आता एवढा मोठा पिसलेला आहे, पुर पुरानं पूर्णचा उद्ध्वस्त झालेला आहे. अशा वेळेस कर्जमाफीशिवाय ह्याला कुठेही दिलासा मिळू शकत नाही. कर्जमाफी तर द्यायचं लांबच, पण तुम्ही शेतकऱ्यांना नाद लागला आहे कर्जमाफीचा, हे जे वक्तव्य आहे हे खूप म्हणजे वेदनादायक आहे. आणि मला त्यांना विचारायचं आहे की तुम्हाला मोठ्या मोठ्या उद्योगपतीची कर्जमाफी करायचा नाद लागला आहे, मोठ्या मोठ्या उद्योगपतींना सवलती द्यायचा नाद लागला आहे, मग शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली आणि त्याला तुम्ही नाद लागणार असं हा शब्द नाद लागणे हे म्हणजे कुठं म्हणतात, म्हणजे आमच्या आपल्याकडे मराठवाड्यात नाद लागणे म्हणजे व्यसन, म्हणजे हे काय व्यसन आहे का?
व्यसन लागलं.
म्हणजे शेतकऱ्यांविषयी ह्यांची भावना काय?
याच्यातून जाणवतं.
यातून जाणवते. त्यामुळं निश्चितच हे खूप वेदनादायक आणि माझी विनंती आहे, तुम्हाला द्यायचं नसेल तर देऊ नका, पण कमीत कमी आमच्या परिस्थितीत चेष्टा करू नका. आमच्या परिस्थितीला तुम्ही व्यसनाकड म्हणजे आमची परिस्थिती म्हणून एखाद्या परिस्थिती आमची शेतकरी परिस्थितीमुळे जर कर्जमाफी मागत असेल, ते पण तुम्ही आश्वासन दिलं म्हणून त्याला तुम्ही व्यसनाचं स्वरूप देऊ नका, आमचं व्यसन आहे असं समजू नका, एवढीच विनंती मला करायची.